आम्ही आम्याचो धंदो केलो, आमका दोघा ठिकाणी थड लावून काशीक गेली.
तर त्यांका घेणार आहे मी पुढच्या व्हिडिओ. त्यांची नावं बिवा सगळी त्यांका लिस्टमध्ये टाकणार, नावासकट त्यांचो पत्त्या, घर पत्त्या, फोन नंबर असा पूर्ण तुमका युट्यूबवर येत. मराने मराने जाऊ दे, सोडीत सोडीत आता आता बघला तर फसूक लागले. माझो साधं वळो चेहरो समोर त्यांच्या इल्यार हे म्हणाले बाबू गोलगप्पा लावूया.
त्यांका वाटता कोकणची माणसं साधी भोळी, पण खय गोळी घालू नेमकी, खय गोळी घालू नेमकी समजायची नाही त्यांका.
साधी गोळी.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.